हॅलो आई. हा बोल बोल गौरी बोल. अ, बोल ना आई, कशी आहे तू? बाबा कसे आहे? तब्येत पाणी वगैरे सगळ्याची चांगली आहे बापा, तब्येत पाणी सगळं चांगलं आहे. तू सांगतोय कसं आहे? गरमी तर घाडी होत असेल होत्या घरी, पंख्याची हवा तर लागतही नाही. नाही आई काय टेन्शन नाही, काही टेन्शन नाही. एसी आहे ना? हो एसी आहे मस्त. आ, हो एसी आहे तर एसी तर त्या सासूच्या कमऱ्यात आहे काय ना? हं? नाही हो आई, काय नाही, हॉलमध्ये होती ना एसी, आणली तेव्हा तर त्याच्या कमऱ्यात नाही लावली होती काही, हॉलमध्ये लावली होती. हॉलमध्ये लावली आणि मग कनी आई साऱ्या बायका येऊन बसे घरी, दिवसभर बसल्या राय बाई, दिवसभर बसल्याच राय. मी तर कंटाळून गेली तर मग मी बोलली अं, गोल्याजीने तर त्या त्या जवळ आले तर मग मा सासून ऐकल्या गोष्टी. तर मग मा सासून काय केलं का मा आमच्याच कमऱ्यात एसी लावून दिला. तर तेव्हापासून आता आमच्याच कमऱ्यात एसी आहे. आता मस्त आहे, आता काही गरमी नाही होत ना काही नाही. एसी बी लावतो ना वरतून पंखा बी लावतो, मस्त थंड होऊन जाते, मस्त झोप लागते. काही टेन्शन नाही गरमीचं, केवढी बी गरमी हो ना काही आम्हाला लेणं देणं नाही. मस्त एसी लावतो आणि बस दिवसभर बी एसीत कामधंदे केले, गेली आपल्या कमऱ्यात एसी लावला का मस्त झोपून राहतो दोघे मायले की. आणि रातच्यानं बी कमऱ्यात गेली का एसी लावला का दिवस निघेपर्यंत मस्त एसी चालू राहते, मस्त अंगावर घेऊन घेतो अजून, मस्त झोप लागते, हिवाळ्यावानीच लागते. असं वाटतच नाही का उन्हाळा आहे म्हणून, असं वाटतं की हिवाळाच आहे. अं, हो. आणि मग त्या सासूच्या कमऱ्यामध्ये अं, त्याच्या कमऱ्यामध्ये काय कूलर आहे काय? काय खराब झाला होता काय ना कूलर? तो आणला नाही, मोटर खराब झाली होती त्याची, मोटर आणली सुधरून, तर आता त्याचा कूलर ठीक आहे, त्याचा कूलर चालते ना आमची एसी चालते. हां बरं केलं बापा, चांगलं आहे घेऊन घेतला एसी तर चांगलं झालं. पाहिजेत बापा एवढ्या एवढ्या गरमीमध्ये एवढ्या उन्हामध्ये पाहिजेत एसी घरी, थंडक लागते जराशे शरीराला, नाही तर घरात तापमान वाढून जाते बापा. हाव नाही लयच ऊन तपून राहिली ना, दुपारचं पन्नास डिग्री होऊन जाते, पन्नास सेल्सिअस होऊन जाते तापमान, एवढं मोठं. मग हो होत असन बापा, होत असन तेवढं. गौरी हा, आई ठेवतो मी फोन, मै सासू आवाज देते काय म्हणते तर. आ, हो ठेव चाल, मी करतो मग नंतर करतो त्या सासूले फोन, मग ठेव मग पाय काय म्हणते तर. हो गौरी. आ, हो आई काय म्हणता? इले ताप आहे ना इले आराध्याले, पाय बरं गरम गरम लागून राहिला अंग तिचं, आणि नाक पाय कसं भरलं तिचं सर्दीनं, एवढ्या उन्हाळ्यामध्ये सर्दी माहित बी नाही का तुले? आता ते आता एसी मध्ये झोपली होती का नाही, मग झोपली उठली डायरेक्ट इकडे आले तुमच्या जवळ, त्याच्यानं तिचं अंग गरम लागत असेल तुम्हाला. तसं काही नाही गरम घे, ताप गिप नाही आहे तिले, ताप नाही आहे. अहो नाही ताप आहे तिले, तिले ताप आहे. पाय बरं किती अंग गरम गरम लागून राहिलं. आता इथं काय ऊन आहे काय? हे घरच होय ना आपलं, इथं ऊन दिसते का तुले? हा पाय बरं किती तिचं नाक पाय बरं सर्दीनं फसफस आहे ते, आणि ताप किती आहे तिले, म्हणतं का गरम झालं म्हणतं. हो आला असं नाही ताप, मग आला असं ताप. तर आता गोल्याजी आले म्हणजे नेवाले लावा लागन दवाखान्यात. आता तो कधी येते ना कधी नाही, तोपर्यंत वाढला म्हणजे ताप. आणि हे हे वातावरण पाय कसं आहे, हा कधी ढग येते कधी काय कधी काय होते काही समजत नाही. तोपर्यंत ठेवतं काय आणि मीच घेऊन जातो. आणि एसी चालूच आहे का एसी आता बी?
हो आई, गरमी होते ना. आता तुम्ही बोलावलं म्हणून मी इकडे आली. मी आईसोबत बोलत होती मायावाल्या, तुमच्या संग बोलन म्हणे आई, मग बादमध्ये फोन करन म्हणे तुम्हाला.
हो हो काय बरं. एसी म्हटलं एसी चालूच आहे काय?
हो म्हटलं ना आई, एसी चालूच आहे ना. गरमी होते तर मग एसी बंद कसा करू?
हो एसी चालू तेच म्हणतो हो गौरी, तुले पहिलेही म्हटलं मी एसी जास्त चालू नको ठेवत जाऊ. हा एक दोन घंटे चालू ठेवा, बंद करून देवा. मग संध्याकाळच्या खिडक्या दरवाजे खोलून घ्यावा, तर बाहेरचंही थोडंसं हवा येऊ देवा. आता एसी चालू चालू असल्यानंच तर इले सर्दी झाली, नाही तर एवढ्या उन्हाळ्यात कोणाला सर्दी होते? हा, एवढी फसफस झाली सर्दी ना ते एसी ना.
आई पण गरमी बी खूप होते ना.
हो होते गरमी, थोडंसं दुपारचं बारा वाजतापासून दोन वाजेपर्यंत ठेवा आणि मग तीन वाजतापासून बंद करून देवा. इकडे हॉलमध्ये येऊन बसत जाय, तिकडे ते खुल्या करत जाय खिडक्या, खिडक्या दर खिडक्या दर चोवीस घंटा बंद ठेवतं. मग सर्दी नाही होईन तर काय होईन त्या लेकराले? हं?
अं, होय ठीक आहे.
बरं चल मी घेऊन जातो इले दवाखान्यात, दवाई देऊन येतो. पा तोंड कसं पडलं तिचं, हा वाढून जाईन अजून फालतूचं.
अं, घेऊन जा मग आई, घेऊन जा.
अमाय घरोघरी जाऊन वाटली का गुळ खोबरं? मग मी गेली स्वतः, मी गेली सगळ्याच्या घरी आणि स्वतः जाऊन गुळ खोबरं वाटली. मग हा घरोघरी तू जाऊन दिली, लक्ष्मीले पाठवली असती तर ती नाही देऊन दिलं असतं. नाही तिचे बाबा म्हणे तूच ने म्हणे, तूच देऊन दे म्हणे सगळ्याले, तिले कायले गावभर हिंडवतं म्हणे असे म्हणे, म्हणून मग मीच दिली, सगळेले वाटली. हा ते बरोबर आहे. हा तर मग काय सांगे मग आपले बहीण भाऊ काय सांगितलं आता म्हणजे लक्ष्मीला काय करायला लागेल आता? आता पाय गीता, ऑप्शन तर लय मोठे आहे. हा काही बी करू शकते ते, fashion designer, I T I course, hotel management, कोणी म्हणे नर्सिंग, कोणी म्हणे डॉक्टर की, कोणी म्हणे आपलं शिक्षिका बनासाठी डी एड करा करायला लावा, कोणी काही कोणी काही, लय ऑप्शन आहे. आता तिले काय झेपते त्यानुसार पाहिजे तू. अजून M P S C, U P S C, त्यानं काय होते हो M P S C U P S C ना कलेक्टर बनते, आपल्या जिल्ह्याचा कलेक्टर. मग कमी आहे काय? तिले बी एल ए ॲडमिशन घेवायला लाव आणि हे तयारी करायला लाव U P S C M P S सीची बस. हो पाहतो आता तिलेच म्हणतो, मला तर काही त्याच्यातलं समजत नाही बापा, समजत नाही काही मला काय होय ना काय नाही होय. तर तिलेच म्हणतो तू विचारपूस कर आणि तुले जसं चांगलं वाटते ते तू कर बा म्हणतो. हो तिले नाही तर असं कर ना, हे मुन्नीच्या पोरीले कल्याणीले, तिले आता चांगला अनुभव आहे, आता ते नर्सिंग करून राहिली, एक वर्ष झालं तिले नर्सिंग करून राहिली, तर तिले विचार म्हणा का काय करा लागेल, नर्सिंग चांगलं आहे का कोणतं अजून चांगलं आहे म्हणून. ते मोठं नर्सिंग करून राहिली ते मुन्नीची पोरगी, ते ऑपरेशन थिएटरमध्ये ड्युटी लागणारी, तिले विचार म्हणा.
हो तसंच म्हणतो मग, तसंच करतो. हो तिले विचारायला लाव. आणि चल बाई मग मी कने इले दवाखान्यात नेतो बापा. मना तिनले सर्दी खोकलाच झाला बापा, सर्दी आणि ताप. अम्माय एवढ्या उन्हाळ्यामध्ये सर्दी? हो नेतो तिले दवाखान्यात, दवा देऊन देतो, गोळ्या देऊन देतो, ठीक होऊन जाईन. हो ने माय, ने लवकर ने. हो हे ताप मोठा बेकार आहे आताचा, ने लवकर दवाई देऊन देतो, तिथे साथ देऊन देतो दवाई तिथंच डॉक्टर पाशी दवाखान्यात दवाई देऊन देतो. हो ना.
आई ना आराध्या कुठं गेल्या? गेल्या का बेबी आत्याच्या घरी? हं?
अ, नाही.
मग कुठं गेल्या तू?
आराध्याला दवाखान्यात नेलं आईनं.
काय आराध्याला दवाखान्यात नेलं आई ना? काहून काय झालं आराध्याले?
काही नाही, थोडंसं अंग गरम लागे तिचं आणि सर्दी होती तिले, तर त्याच्यासाठी आईनं दवाखान्यात नेलं.
कशी नाही होईल सर्दी? दिवस निघेपर्यंत सहा वाजेपर्यंत एसी चालू राहते, मग दुपारी दिवसभर एसी चालू राहते आणि एकदम अशा तिच्या डोक्यापाशीच एसी आहे, पुरी अशी हवा तिच्या एकदम नाकातोंडात धसते, एसीचा गारवा थंडा, तर कशी नाही होईल सर्दी? तरी तुले म्हणतो गौरी का तीन वाजेपर्यंत एसी चालू ठेवत जाय, मग बंद करून देत जाय. ऐकत नाही तू, चालूची चालू चालूची चालूच ठेवतो.
अहो तर मग गरमी किती होते, मग एसी बंद केल्यावर किती गरम गरम होते, मग मला झोप नाही लागत.
एसी नाही होती तवा तवा कशी लागत होती झोप?
आता नाही होत तर ठीक आहे, पण असल्यावर बी बंद असलं तर मग काय फायदा? हो ना, तर मला गरमी होते बा दादा, असं वाटते का दिवस दिवस निघाल्यावर बी काही एसी बंद नाही करावं असं वाटते, तर मजबुरन काम राहते म्हणून करावं लागते बंद.
तू आई बाबाच्या घरी काय चोवीस घंटा एसीतच बसली राहत होती का तू?
हो मग तिथं तर मला कामही नाही करावं लागे, काहीच नाही करावं लागे. इथं तरी कामं करावं लागते, तिथं तर काहीच नाही करावं लागे, बसलीच राहो.
असं मग असं भुकता लागते ना लेकराले.
तुम्ही तशाच म्हणा, आई बी तशाच म्हणे, एसी चालू ठेवतो म्हणून सर्दी झाली असं काही असते का हो? काही बी तुम्हाला तर काहीच नाही समजत हो गोल्याचे, आईले बी काहीच नाही समजत. एसी चालू असल्यानं काय सर्दी होते काय काहीतरी?
तुले तर जसं साऱ्या जगाचं ज्ञान आहे.
हो एसी एसी करता, नोख्याची आणली एसी तर एसी चालू नको करा. आता हाय सामान तर चालू नाही करा, बंद ठेवासाठी शोसाठी आणून ठेवलं काय? असलं तर वापरावंच लागते ना.
हो बरोबर आहे तुझी गोष्ट, वापरायला लागते, पण एवढंही काय हदच्या बाहेर आपल्याला नुकसान होते त्यानं. आणि मग बिल बिल आलं म्हणजे मग बिल आलं म्हणजे मग भरतो तू.
मी काय कामाला जातो काय? मी बिल भरून भरजा तुम्हीच, तुम्ही बी झोपता एसी मध्ये काय मीच झोपतो काय?
हम्म, मोठी आली हुशार, तुम्ही बी झोपतावाली.
काय <laughs> आईस्क्रीम खाल्ली, सर्दी झाली. <laughs> हा? किती खाल्ली, किती आईस्क्रीम खाल्ली? हम्म?
अ रडू नाही रडू नाही, डॉक्टर अंकल वय, डॉक्टर काका, डॉक्टर काका वय, रडू नाही. सांग तू न काय खाल्लं सांग, विचारतेत ना तुले काय खाल्लं म्हणते, आईस्क्रीम खाल्ली का म्हणते, विचारतेत ना, सांग, रडू नाही.
<laughs> रडायचं नाही, बिलकुल नाही रडायचं. <laughs> किती खाल्ली आईस्क्रीम? हम्म?
अं, डॉक्टर साहेब आईस्क्रीम तर नाही खाल्ली तिनं. आजी एखादी कुल्फी खाऊन घेतली बा, कुल्फी खाल्ली होती त्या दिवशी, तर एका कुल्फीनं होते काय? एकच दिवस खाल्ली होती बा, एक एका कुल्फीनं तिला सर्दी झाली काय?
अं, नाही, एका कुल्फीनं काय होते? <laughs> एका दिवशी तूप खाल्ल्यानं मांस चढत नाही, <laughs> तसं एका कुल्फीनं सर्दी होत नाही. अं, एका कुल्फीनं तर नाही झाली म्हणा सर्दी, तसं काही नाही. अं, बरं, एसी की आहे का घरी? कूलर कूलर एसी काय आहे?
कूलर बी आहे आणि एसी बी आहे. एसी पण हे पोरगी एसी मध्ये राहते बा, एसी मध्ये.
हम्म म्हणूनच <laughs> एसीची सर्दी झाली. अं, हिच्या जशी झोपते तशी एकदम अशी डोक्यावरच एसी असन नाही काय?
अं, हो, असा यायचा बेड आहे आणि बेडच्या वरतच एसी आहे आणि एसीच्या खालतच समजा हे झोपते, तर एसी न झाली काय? चोवीस घंटा राहते पण डॉक्टर साहेब, हिची माय मायसून चोवीस घंटा एसी चालू ठेवते.
हा बरोबर आहे. मग चोवीस घंटा एसी चालू ठेवणं लेकराले अखरते, बरोबर आहे. एसी चालू ठेवली चोवीस घंटे म्हणून बाळाले सर्दी झाली. तर सुनीले असं सांगा की चोवीस घंटे एसी चालू ठेवायची नाही आणि दिवसातून फक्त तीन घंटे एसी चालवायची आणि बंद करायची. आणि रात्री फक्त तीन घंटे एसी चालवायची आणि बंद करायची. दिवसात थोडा वेळ तरी आपल्या रूमच्या खिडक्या खोलून बाहेरचं जे वातावरण आहे, बाहेरची शुद्ध हवा आहे ती अंदर घ्यायची, अंदर येऊ द्यायची. रूम आपली चांगली शुद्ध होते.
हो डॉक्टर साहेब, सांगा लागन आता तिले, आता सांगा लागन तसं क- तीन तीन घंटे चालू ठेवत जाय बा.
हो, त्यानं काय होईल का जे शरीराला जे पुरळ पुरळ येतात, घामोऱ्या म्हणता तुम्ही त्याला, घामोऱ्या येतात, ते येणार नाही. गरमीनं गरमीपासून ते प्रोटेक्शन होईल. आणि जास्त थंडक झालं म्हणजे जे सर्दी होते, शरीराचं तापमान जे घटते ते पण लेवलमध्ये राहील. वापर करा एसीचा वापर करणं काही गलत नाही, चुकीचं नाही, वापर करा, पण प्रमाणात वापर करा. प्रमाणाच्या बाहेर वापर कराल तर आपल्या स्वास्थ्यावर नक्की परिणाम होईल. आणि लेकरांचं बाळांचं जे स्वास्थ्य राहते थोडं वीक राहते, त्यांना लवकर परिणाम जाणवतो. तर एसीमुळंच या मुलीला सर्दी झालेली आहे. तर एसीचं वापराचं प्रमाण कमी करायला सांगा सुनबाईला, सगळं ठीक होईल. मी दवा देतो, दोन तीन दिवसानंतर पुन्हा दाखवायला आणा.
हो डॉक्टर साहेब ठीक आहे. दवा ताप बी आहे डॉक्टर साहेब तिले, तापाची दवा देऊन द्या, इथं देऊन देईन दवा.
हम्म, तो थंडीचाच ताप आहे तो, तर देतो मी दवा वगैरे. काय <laughs> या बाडा आईस्क्रीम नाही खाल्ली बेटो? हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, मग दवा देतो तुला, मस्त दवा देतो, दवा खायची. हम्म आजी दवा देईल ना, मम्मी दवा देईल ना, तर खायची दवा, ठीक आहे.
<laughs> हुशार आहे बाळ, हुशार आहे.
हं, एक झोपून गेली. आई येवाचीच आहे का अजून आराध्याला घेऊन? हं?
हो येवाच्याच आहे, उशीर लागते ना गेले असं, मग दवाखान्यात गर्दी असन, मग दवा देईन, मग येतीन, उशीर लागते ना.
हा, माझी झोपही होऊन गेली. तू बसलीच आहे का इथं? हं? बाबाही नाही आले काय?
मी तर झोपली होती, घडी झोप लागली होती बाबा, आता तर उठून बसले मी. बाबा आले असन अंगणात बसले असन बाबा.
एवढ्या वेळपर्यंत झोपून राहावं लागते का बाई ना संध्याकाळचं?
आज काय माहित आता तुम्ही होते तर मला अशी गाढ झोप लागली, माहितही नाही पडलं सहा कधी वाजले.
माहीत बी नाही पडलं. चहा मांड ना मग आता.
थांबा न जराशे बसू द्या ना, आताच उठून बसले मी, जराशे बसू द्या पाच एक मिनिट, मग मांडतो चहा.
एसी बंद कर ना मग, एसी बंद कर तू आता, सकाळीच पासून चालूच आहे. हं?
हो थांबा जराशे, जराशे दहा मिनिट मला इथं बसू द्या, मग जाता जाता बंद करून जातो.
कुठं गेलती तू?
दवाखान्यात गेलते ना इले घेऊन.
काहून काय झालं होतं इले?
अहो सर्दीनं किती फनफन झाली होती ते. हा सर्दी तापही होता. पटकन जसं मला झोपली होती उठली आली माझ्याजवळ तर गरम लागला आणि सर्दीनं फनफन दिसली, तवाच्या तवाच घेऊन गेली बापा. दवाई दिली तिथंच दिली दवाई तापाची, ताप उतरला आता आले मग. तुम्ही काही आले चहा गी पेले?
कुठं बा चहा घे, सुनबाई तर झोपले आहे वाटते. इ- आलो ना इथंच बसलो मी, बाहेरच बसलो, अंदर जाऊन काय आवाज देऊ म्हटलं आता. आणि तू घरात नव्हती तर बसलो बा इथं, तू वाट पाहत कुठं गेली कुठं गेली करून.
हो काय आतापर्यंत झोपली आहे का गौरी? आतापर्यंत तर नाही झोपत ते, असन तिकडे स्वयंपाक घरात असन व काही काम करत असन. आवाज काऊन नाही दिले तुम्ही बी? उठ तुम्ही बी पागलाचा झोपली असन का? एवढ्या वेळपर्यंत झोपते का ते? पाच वाजता उठून जाते दुपारची झोपते तर. असन तिकडे अंदर असन काही काम करत असन, आवाज देते तर.
हम्म, मी म्हटलं काय आवाज देऊ म्हटलं तर बसलो बा. मला वाटलं का तू बेबीबाईच्या घरी गी- गेली असन कुठं, कांताच्या घरी गी येईनच म्हटलं आता, तर बसलो इथंच. बनव ना गौरी, बनव ना आता चहा. बाबाई वावरातून आले तर चहासाठी बसले असन, तेवढे नाही समजत का हो गौरी तुले? हम्म बाबाले चहाची तलप आली असन. आता आई कधी येईन काय, बनव ना पटकन, मले दे पहिले, बाबाला नेऊन दे आणि मग मले दे.
हो बनवतो आता.
एसी बंद करून जाय.
हा, हो.
काय झालं बापा? काऊन एवढ्या जोरानं ना आवाज कायचा होय एवढा मोठा गोल्याची गोल्याची करून बोमलली ना आवाज. हा काय झालं व? गोल्या हाय वाटते अंदर. काय झालं बापा? आराध्या ये बाई
बोले
काऊन रे काय झालं रे? काय झालं व? काऊन एवढ्या जोराने बोंबलली आणि आवाज काय आला असा फाटकन? हं?
आई आई एसी एसी आई एसी एसी एसीतून आवाज आला, एसी फुटला.
माय बाई माय बाई गोल्या तू तर ठीक आहे ना रे बाबू, काही झालं तर नाही? गौरी
चला बाहेर चला, बाहेर चला, इथून बाहेर चला. त्या बटना गिटना हात नको लावा, कुठंच हात नको लावा. चला पटकन अंदर चला, बाहेर चला पटकन. ते मीटर गिटर बंद कर रे गोल्या, चल वाय पटकन, तोंड फाडून पाहू नको.
ती बंद करायलाच चालली होती, अशी पलटली आणि म्हणलं रिमोट घेतो आणि बंद करतो, तर तेवढ्यातच फटकन फुटला.
एवढा वेळपर्यंत नाही चालू ठेवा गौरी, तुले दहा वेळा सांगणं आहे माया, आणला तेव्हाच सांगणं आहे माया तुले. एवढ्या वेळपर्यंत गरम गरम झालं असन ते म्हणून फुटला तो, गरम झाला असन.
मग आई आपण आपण पंखा बी तर चोवीस घंटे चालू ठेवतो, पंखा नाही फुटत.
पंखा नाही फुटत, पंख्याची मोटर बंद होते, खटखट खटखट होते, ते नाही समजत तुले? चालूच नाही होत ना पंख्याची मोटर, गरम झाली तर मग होते का चालू? ते एसी होते, त्याच्यामध्ये पाणी राहते, हे राहते, ते एसी होय तो पडिली की अंफड.
कर बरं फोन, फोन कर. ते जो फिट करायला आला होता का नाही त्याला फोन कर रे गोल्या, तो सांगन काय प्रॉब्लेम आहे तर, आणि घेऊन जाईन तो सुधरून घे. काय आता तो सुधरत नाही म्हणा, ते तर पुरंच त्याच्यात काय आता सांगू मी, काय बोलू, ते पुरंच गेलं ना वाया.
पाहतोय मी, करतो फोन. अं, या भाऊ, ते आमचा एसी आताच घेतला होता, दोन हप्तेच झाले फक्त, तो चालूच होता, चालता चालता असा बॉम्ब बॉम्ब ब्लास्ट कसा होते, बॉम्ब ब्लास्ट तशावानीच झाला, एकदम फुटून गेला आणि पुरा एक भाग पुराच गळूनच पडल्यासारखा झाला.
तुम्ही तर नाही आलते का भाऊ? फिट केला त्या ज्यानं फिट केला त्याला कोण नाही पाठवलं? कसा केला कसा नाही त्यानं खराब फिट फिटच करण्यात त्याची गलती झाली असन.
तो भाऊ सुट्टीवर होता. फिट करण्यात आणि एक गोष्ट सांगतो, फिट करण्यात गलती नाही झाली. आम्ही असे दहा दिवसातून दहा एसी फिट करून देतो.
मग काय गलती झाली का भाऊ, काऊन फुटला असन तो?
अं, किती दोन हप्ते झाले म्हणता. सर्व्हिसिंग केली, पंख्याची साफसफाई केली?
नाही, आणला तेव्हा तर लावला आहे आणि चालू आहे बापा चोवीस घंटे.
हा, म्हणून महिन्यातून चार वेळा सर्व्हिसिंग करायची गरज पडते एसीले. एसी थंड करते. एसी जेव्हा थंड करते ना वातावरणामध्ये, वातावरणात जे डस्ट असते, जे तापमान असते, धूळ असतो, तो पूर्ण धूळ अशी खेचून घेते आणि थंड थंड बाहेर टाकते. तर मग जे धूळ असते ते साफ करणं आपलं कर्तव्य बनते. एसीच्या पंख्याची सफाई, एसीमध्ये जे असे होल्डर असते त्याची सफाई करणं गरजेचं असते दर हप्त्याले. ते तुम्ही नाही केलं आणि एसी चोवीस घंटा चालू ठेवला असन म्हणून ते फुटला. असे लय किस्से ऐकले ऐकले काय आम्ही स्वतः पाहिले, स्वतः आम्ही सुधरवाले गेलो. मग एसी सुधरते का तो एसी? आता ते घेऊन जावं लागते कबाडमध्ये.
असं राहते का मग? जेव्हा फिट केला तेव्हा काहून नाही सांगितलं असं का दर हप्त्याले अ, साफसफाई करायला लागते म्हणून?
सांगितलं असन सांगितलं असन तुम्ही लक्ष नाही दिलं. बरं झालं जीवहानी झाली नाही ना काही, ते तर बरं झालं, नाही तर महाबिन लय खतरनाक काम होतं एसीचं. एसी वापरा पण नाही काय व्यवस्थित वापरा, कमीत कमी वापरा, जास्त अतिवापर करू नका आणि व्यवस्थित तिची देखभाल करा, साफसफाई करा, तेव्हा तर एसी वापरा. नाही तर कोणतंही उपकरणात उपकरण खतरनाक साबित होऊ शकते आपल्यासाठी वापरण्यात गलती झाली तर. व्यवस्थित वापरा आणि सुरक्षित राहा.
मग आता मग आता काय करायचं भाऊ?
आता काय करायचं, आता तो एसी घेऊन जातो, नवीन एसी घ्या आता.
आता नवीन घ्यावा लागन काय?
हम्म आता तो कामात नाही पडत.
अ, बरं ठीक आहे, त्याला तर काढून घेऊन जा तुम्ही.
हो चला, दाखवा कुठं आहे तर.
या इकडे.
पाय व गौरी हाय ना, तुले किती म्हणू मी, जास्त एसी चालू नको करू, जास्त चालू नको करू, उलीशी चालू कर, राहू दे बंद. तू ऐकलीच नाही. आणि त्या पोरीची तब्येत खराब खराब करून ठेवली. तर डॉक्टर बी तसाच म्हणे, जास्त एसी लावली म्हणून गरम तिले सर्दी झाली म्हणे. आता जास्त चालू केली म्हणून तो एसी फुटला, गरम झाला असन तो. आणि तुझ्या घरी तर एसी आहे काय ना हो गौरी? तर तुला तेवढं नाही समजलं का ते एसीच्या पंख्याची साफसफाई करायला लागते का काय काय करायला लागते म्हणून?
मी लक्ष नाही दिलं एवढं का ते करत साफसफाई बी करायला लागते म्हणून. आई बाबाच करून घे.
हम्म अडप भेंडी तीळ संक्रांत असं राहते. मग कोणतंही उपकरण वापरा पण व्यवस्थित वापरा, वेळोवेळी त्याची साफसफाई करा, वेळोवेळी त्याची सर्व्हिसिंग करा, तेव्हा तर ते उपकरण आपल्याला लाभ देते. नाही तर आपण आणतो आपल्या व्यवस्थेसाठी, आपल्या सुखासाठी, आणि तेच आपलं दुःख बनून बसते. म्हणून व्यवस्थित वापरा. चला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, नाही केलं असेल तर व्हिडिओला शेअर करा. भेटू उद्या.